1947मध्ये ब्रिटिशांच्या जोखडातून भारत मुक्त झाला, स्वतंत्र झाला. राष्ट्रनिर्माणाची मोठी जबाबदारी तत्कालीन नेत्यांवरती होती. देश स्वतंत्र झाल्यापासून लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या प्रत्येक सरकारनं सदृढ आणि सक्षम राष्ट्र असावं म्हणून प्रयत्न केले. या प्रयत्नांमध्ये कधी चीनने, कधी पाकिस्तानने, कधी आजूबाजूच्या देशांनी तर कधी अमेरिकेने शक्य तितका आडवा पाय घालण्याचा प्रयत्न केला. कोरोनानंतरच्या काळामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही सर्वाधिक वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचं स्पष्ट झालं. मग पाकिस्तानसोबतचं नुकतंच युद्ध झालं. अमेरिकेने भारताची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न केला. कधी चीननं डोकलामसारखा विषय जो आहे तो फारच त्यांच्या प्रतिष्ठेचा केला. तरीसुद्धा या सर्व प्रयत्नांना पुरून उरत भारतीय अर्थव्यवस्था जपानला मागे टाकत जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे. आता आपली अर्थव्यवस्था तब्बल 4 ट्रिलियन डॉलरची झालेली आहे. हे नेमकं कसं साध्य झालं, यामागची कारणं काय, चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाल्यामुळं त्याच्यातून सामान्य जनतेचे होणारे फायदे काय, तसंच वास्तविकता काय, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी भारतीय अर्थव्यवस्थेसंदर्भात एक मोठी बातमी दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भारत आता जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेली आहे आणि या बातमीसह भारतानं जपानला मागं टाकलेलं आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. नीती आयोगाच्या 10व्या गव्हर्निंग काउन्सिल बैठकीनंतर सुब्रमण्यम यांनी ही माहिती दिलेली आहे. ते म्हणाले की सध्याचं वातावरण भारतासाठी चांगलं आहे, देशाची आर्थिक स्थिती मजबूत आहे. सध्या आपण जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था जी आहोत त्याच्यात चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहोत आणि आपली अर्थव्यवस्था 4 ट्रिलियन डॉलर्सची झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे. सुब्रमण्यम यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमधील डेटाचा अहवाल दिलेला आहे. IMFच्या मते भारताची अर्थव्यवस्था जपानपेक्षा मोठी झालेली आहे. ते म्हणतात फक्त अमेरिका, चीन आणि जर्मनी हे देशच आता भारताच्या पुढे आहेत आणि जर का आपण जे काही योजना आखलेली आहे त्याच योजनेनुसार जर का आपण काम करत राहिलो तर पुढील 2.5 ते 3 वर्षामध्ये आपण तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू असा सुद्धा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. आता जर का डेटा आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की भारताची अर्थव्यवस्था वेगानं वाढतीये. संयुक्त राष्ट्रांचा जो अहवाल आहे त्याच्यानुसार सुद्धा भारतीय अर्थव्यवस्था यावर्षी केवळ चीनलाच नाही तर अमेरिका आणि युरोप यांना सुद्धा गतीच्या बाबतीमध्ये मागे टाकेल आणि अर्थव्यवस्थेच्या गतीच्या बाबतीत भारताची अर्थव्यवस्था पहिल्या स्थानावरती असेल. अहवालानुसार भारताची अर्थव्यवस्था यावर्षी 6.3% या दराने वाढेल. जगातील प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये हा सर्वाधिक दर आहे. चीनची अर्थव्यवस्था 4.6%, अमेरिकेची 1.6%, जपानची 0.7% आणि युरोपची 1% वाढण्याचा अंदाज आहे. तर जर्मनीची अर्थव्यवस्था 0.1% घसरू शकते असंही या अंदाजामध्ये म्हटलेलं आहे. आता भारत जपानला मागे टाकत चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. भारताने हे कसं साध्य केलं ते सांगतो.
यामागचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे स्ट्रॉंग डोमेस्टिक डिमांड. भारताची लोकसंख्या आज जगातील क्रमांक 1ची लोकसंख्या आहे. या इतक्या मोठ्या लोकसंख्येची दैनंदिन गरज फार मोठी आहे. ही गरज पूर्ण करण्यासाठी भारतातील सेवा क्षेत्र, रिटेल क्षेत्र, रिअल इस्टेट आणि डिजिटल इकॉनॉमी याच्यामध्ये सगळ्यात मोठी बूम आहे, कारण की हे सर्व काही सध्या मोठ्या प्रमाणात इथं कन्झ्युम केलं जाते. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सर्व्हिस सेक्टरचा असलेला प्रभाव. भारतातील सॉफ्टवेअर घ्या, फायनान्शियल सर्व्हिसेस घ्या किंवा BPO घ्या, या सगळ्यांनी गेल्या काही दशकांमध्ये भारताच्या GDPमध्ये मोठ्या प्रमाणात भर घातलेली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे वेळोवेळी करण्यात आलेले इकॉनॉमिक रिफॉर्म्स. 1991मध्ये खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण याची धरलेली कास, याच वाटेवरती चाललेली पुढची भारतातील सरकारं आणि गेल्या दशकभरामध्ये केलेले रिफॉर्म्स, उदाहरणार्थ GST घ्या किंवा इन्सॉल्व्हन्सी अँड बँकरप्सीचा कोड घ्या, digital payments, ease of doing business यांसारखे जे रिफॉर्म्स केलेले आहेत याच्यामुळे गुंतवणूकदारांचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती वाढलेला विश्वास हे सुद्धा फार महत्त्वाचं कारण आहे भारत जगातील चौथी क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यामागचं. डिजिटल इंडिया, जनधन योजना, UPI याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक फायनान्शियल सिस्टीममध्ये आले. आणि चौथा मुद्दा आहे की भारतामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे, स्किल फोर्स, वर्क फोर्स मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याच्यामुळे प्रोडक्टिव्हिटी आणि कन्झम्पशन याच्यासाठी भारतात सॉलिड बेस तयार झालेला आहे. आता हा एकूण जो विषय आहे, भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालेली आहे, हा याला आर्थिक वाढ म्हणायचं की आर्थिक विकास म्हणायचा हा मूळ प्रश्न आहे. तरी एक गोष्ट लक्षात घ्या की आर्थिक वाढ ही GDPच्या स्वरूपामध्ये मोजली जाते, ती आकड्यांमध्ये असते, म्हणजे त्याला आपण क्वांटिटेटिव्ह टर्म असं म्हणू शकतो. तर विकास हा आरोग्य, सुविधा, शिक्षण, समानता, दारिद्र्य निर्मूलन आणि पर्यावरण यांसारख्या इतर घटकांवरती अवलंबून असतो. थोडक्यात काय, ज्यावेळेस आपण विकास याच्यावरती बोलतो तर ती क्वालिटेटिव्ह टर्म आहे आणि ज्यावेळेस आपण वाढ या विषयावरती बोलतो तर ती क्वांटिटेटिव्ह टर्म आहे. भारतामध्ये आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक वाढ होताना दिसते, तर विकास या मुद्द्यावरती प्रचंड असमानता आहे, हे वास्तव आहे. भारत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जरी झालेला असला तरी सुद्धा बेरोजगारी, उत्पन्नामधील असमानता, शेतीवरती अवलंबून असलेली मोठी लोकसंख्या, त्यांची ढासळलेली आर्थिक परिस्थिती या मुद्द्यांवरती अजूनही खूप काम करायचं आहे. ह्युमन कॅपिटलचा जर का आपण विचार केला तर आपल्या इथं शिक्षण, आरोग्य आणि स्किल डेव्हलपमेंट याच्यामध्ये मोठी तफावत आहे आणि म्हणूनच सर्वसमावेशक विकास होताना दिसत नाही. शहरी भाग आणि ग्रामीण भाग याची तुलना करता हे लक्षात येईल की सर्व इन्फ्रास्ट्रक्चर हे मोठ्या प्रमाणात शहरी भागामध्येच डेव्हलप होताना दिसतंय, तिथंच त्याचं कॉन्सन्ट्रेशन झालेलं दिसतंय. शहरी भागामध्ये 24 तास वीज आहे आणि याच्या अगदी विरोधामध्ये ग्रामीण भागामध्ये चांगले रस्ते नाहीत. शिक्षण, आरोग्य, वीज याची चर्चा या ठिकाणी न केलेलीच बरी. भारत जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था झाल्यामुळं जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उकल होईल का, हा फार मोठा प्रश्न आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की चौथी मोठी अर्थव्यवस्था हा एका पद्धतीचा माइलस्टोन आहे, ते डेस्टिनेशन नाही. आणि हे जितक्या लवकर आपण समजून घेऊ तितक्या लवकर आपण वाढच्या ऐवजी विकास या मुद्द्यावरती बोलायला लागू. भारत जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था झाल्यामुळं होणारे सामान्य नागरिकांसाठीचे फायदे सांगतो. आता भारत चौथी मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की सरकारचं उत्पन्न वाढलेलं आहे किंवा वाढणार आहे. याचा आपण असाही अर्थ घेऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये सरकारकडून कल्याणकारी योजनांवरती मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला जाईल. आरोग्य, शिक्षण, ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, समाज सुरक्षा यासाठी भरीव आर्थिक तरतूद केली जाईल. प्रधानमंत्री आवास योजना घ्या किंवा आयुष्यमान भारत योजना घ्या किंवा इतर ज्या काही योजना आहेत या योजनांची व्याप्ती याच्यामुळे वाढवता येऊ शकते. दुसरा मुद्दा आहे तो नोकऱ्यांच्या निर्मितीचा. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये झालेली वाढ, याच्यामुळे वाढलेलं मॅन्युफॅक्चरिंग, ओघाने येणारे स्टार्टअप्स याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्यांची निर्मिती होणं अपेक्षित आहे. भारतीय अर्थव्यवस्था जगातील चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणजे एक मजबूत अर्थव्यवस्था आहे. याचा फायदा असा होऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये लाँग टर्ममध्ये भारतीय रुपया हा अधिक मजबूत होऊ शकतो आणि आयात स्वस्त होईल, महागाई कमी होईल. या सर्वांचा एकत्रित परिणाम असा होईल की जनतेचं राहणीमान वाढेल, राहणीमान सुधारेल, क्वालिटी ऑफ लाईफ सुद्धा वाढेल. आता ह्या सर्व झाल्या आशा आणि अपेक्षा, यातल्या लिमिटेशन्स काय आहेत हेही आता समजून घेऊयात. आपण कितीही म्हणलो की भारत जगातील चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे, तरी सुद्धा आपल्या इथली ग्रोथ ही जॉबलेस ग्रोथ आहे हे वास्तव या ठिकाणी नाकारता येणार नाही. भारतामध्ये आजच्या दिवशी असलेल्या नोकऱ्या या मोठ्या प्रमाणामध्ये गिग इकॉनॉमीमधून येत आहेत. म्हणजे ज्या काही नोकऱ्या दिसत आहेत त्या झोमॅटो, स्विगी, ॲमेझॉन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नोकऱ्या आहेत. या शाश्वत नोकऱ्या नाही आहेत. उद्या काय हा फार मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी नोकऱ्या करणाऱ्या युवकांना कोणत्याही पद्धतीच्या सुविधा मिळताना दिसत नाहीत. गिग इकॉनॉमीमधले कामगार आणि एकूणच असंघटित क्षेत्रातील कामगार या दोघांचीही अवस्था जी आहे ही समान आहे. आता बघा, मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या गिग इकॉनॉमीमध्ये आहेत, सेवा क्षेत्रामध्ये आहेत.
पण मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामधून निर्माण होणाऱ्या नोकऱ्यांची गती ही फार कमी आहे. GDP जास्त असणं किंवा अर्थव्यवस्था इतर देशांच्या तुलनेमध्ये मोठी झालेली असणं याच्यामुळे 100% नोकरी मिळेल असं सांगता येत नाही. अजून एका मुद्द्यावरती या ठिकाणी चर्चा करणं गरजेचं आहे, ते म्हणजे वाढलेली आर्थिक असमानता. भारतामधील 140 कोटी जनतेमधील अवघे 1.5 कोटी लोक प्रत्यक्ष कर भरतात. अप्रत्यक्ष कर तर प्रत्येकजण भरतच असतो, पण प्रत्यक्ष कर भरणाऱ्यांचं प्रमाण हे फार कमी आहे. ग्रामीण भागामध्ये 65% लोकसंख्या राहते, पण अजूनही त्या ठिकाणी दर्जेदार आरोग्य सुविधा, शिक्षण, रस्ते आणि नोकऱ्या उपलब्ध नाहीयेत. आणि ज्या वेळेस आपण भारत वेगानं प्रगती करतोय असं सांगतोय, आपण अमृतकाल याच्याविषयी बोलताना दिसतोय, तरी सुद्धा ही वास्तविकता आपल्याला या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने झाकता येत नाही. GDP मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे, ज्याच्यामुळे दरडोई उत्पन्न वाढलेलं जरी दिसत असलं तरी सुद्धा वास्तविकता ही आहे की काही मोजक्या कॉर्पोरेट कंपन्या याच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत, त्यांची सूज वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला GDP मोठा दिसतोय. म्हणून मी मगाशी म्हटलं, GDP जो आहे हे फक्त आणि फक्त क्वांटिटी दाखवतं, क्वालिटी दाखवत नाही. देश ज्यावेळेस 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाला तेव्हा सुद्धा सामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये काही फरक पडलेला नाही आणि चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाला म्हणून सुद्धा सगळ्यांचे पगार वाढतील असंही होणार नाही आणि ही ग्राउंड रियालिटी आहे. छोटे व्यवसाय करणारे व्यावसायिक, शेतकरी आणि असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार हे सर्वजण आजच्या दिवशी स्ट्रगल करताना दिसत आहेत. भारतातील 10 ते 12 कोटी जनता ही दारिद्र्य रेषेखाली आहे. भारतामध्ये लहान मुलांच्या कुपोषणाचा प्रश्न हा जगातील सर्वात जटिल प्रश्न आहे. ग्रामीण भागामध्ये डॉक्टर्स नाही आहेत, चांगले हॉस्पिटल्स नाही आहेत आणि औषधं सुद्धा उपलब्ध होताना दिसत नाहीयेत. शिक्षण या मुद्द्यावरती निश्चितपणे गोष्टी सुधारलेल्या आहेत, पण मिळणारं शिक्षण आणि त्याच्यातून येणारं आउटकम हे दर्जेदार निश्चितपणे नाही आणि त्याच्यामुळेच ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात शहरी भागाकडे स्थलांतर आपल्याला होताना दिसते आणि त्याच्यामुळे वाढ आणि विकास या दोन मुद्द्यांमध्ये फार मोठा फरक आहे. भारत जगातील चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था झाला हा निश्चितपणे अभिमानाचा क्षण आहे, पण सामान्य भारतीय नागरिकाच्या नजरेतून जर का आपण पाहिलं तर तो फक्त आणि फक्त एक आकडा आहे. जोपर्यंत सर्वसामान्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, उत्पन्न वाढत नाही, चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध होत नाहीत, तोपर्यंत आयुष्याचा दर्जा सुधारणार नाही. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जोपर्यंत या सर्व गोष्टी सर्वसमावेशक, समान आणि शाश्वतपणे उपलब्ध होत नाही तोपर्यंत ही फक्त वाढच राहील आणि आपल्याला गरज आहे ती विकासाची. शेवटाकडे येताना छोटीशी आकडेवारी सांगतो. टॉप 5 अर्थव्यवस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये अमेरिका, चीन, जर्मनी, भारत आणि जपान यांचा समावेश होतो. ह्यांची थोडीशी इथं आपण तुलना करूयात. अमेरिकन अर्थव्यवस्था ही 28 ट्रिलियन डॉलरची आहे नॉमिनल GDPनुसार. त्यांची लोकसंख्या आहे 34 कोटी आणि दरडोई उत्पन्न आहे 82,000 डॉलर.
चीनची अर्थव्यवस्था 20 ट्रिलियन डॉलरची आहे, त्यांची लोकसंख्या आहे 141 कोटी आणि दरडोई उत्पन्न आहे 13,000 डॉलर. जर्मनीची अर्थव्यवस्था आहे 5 ट्रिलियन डॉलरची, लोकसंख्या आहे 8.5 कोटी, दरडोई उत्पन्न आहे 58,000 डॉलर. आणि मग भारताची अर्थव्यवस्था आहे 4 ट्रिलियन डॉलरची, लोकसंख्या आहे 144 कोटी, दरडोई उत्पन्न आहे फक्त 2700 डॉलर. आणि याच्यानंतर भारताने नुकताच मागं टाकलेला जपान यांची लोकसंख्या आहे 12.5 कोटी आणि दरडोई उत्पन्न आहे तब्बल 33,000 डॉलर. आणि म्हणूनच चौथी मोठी अर्थव्यवस्था झालेलो आहोत हा फक्त आणि फक्त आकडा आहे, ही फक्त दिसणारी क्वांटिटी आहे. इथे गुणात्मक जोपर्यंत आपण पुढं जात नाही तोपर्यंत सर्वसामान्यांना याच्यातून फायदा होणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.